हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं गांजा टोळीनं पूर्व वैमनस्यातून घरात घुसून दोघांवर एडक्यानं प्राणघातक हल्ला केला. त्यामध्ये वाळवेकर नगरातील रोहित मोडेकर आणि शोएब मुल्ला जखमी झाले. दरम्यान हल्ल्यानंतर पळून जाताना प्रतीक बाबासाहेब गाठ आणि आदित्य गाठ या दोघा हल्लेखोरांना जमावानं चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं, तर अन्य दोघे फरारी झालेत. या प्रकरणी रात्री उशिरा हुपरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं जुन्या बस स्थानक परिसरातील एका लाकूड वखारीत शोएब मुल्ला हा आपला मित्र रोहित मोडेकर याच्यासोबत घर वजा गोठ्यात बसला होता. त्यावेळी तोंडाला रुमाल बांधून आलेल्या चौघांनी हत्यारं नाचवत शोएब मुजावर आणि रोहित मोडेकर यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले. जखमी अवस्थेतही मुजावर आणि मोडेकर यांनी उपस्थित नागरिकांच्या साहाय्यानं चौघांपैकी दोघा हल्लेखोरांना पकडून ठेवलं, तर दोघे पळून गेले. हल्लेखोरांना जमावानं चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं. प्रतीक गाठ आणि आदित्य गाठ अशी हल्लेखोरांची नावं असून ते हुपरीतील गणेशमाळ परिसराचे रहिवासी आहेत. दरम्यान घरात घुसून हल्ल्याचा आठवड्यातील दुसरा प्रकार असून जवाहर चौपाटी इथं व्यावसायिक वादातून वडापाव सेंटर आणि हॉटेलमध्ये घुसून धारदार हत्यारानं हल्ला करण्याची घटना गेल्या बुधवारी घडली होती. त्यामध्ये चौघे जखमी झाले होते. याआधीही नशेबाजांनी एप्रिल महिन्यात अशीच दहशत माजवत दोन दुकानं फोडली होती. त्यामुळं गांजा टोळीसह अन्य गुन्हेगारांवर पोलिसांनी धडक कारवाई करून जरब बसवण्याची मागणी शहरवासियातून होतीये.